ठाण्यातील पाचपाखाडी भागात उभारण्यात आलेलं प्रती तुळजापुर मंदिर हे सगळ्यांचं असेल, या मंदिरावर कुणाचाही ताबा नसेल, असं राष्ट्रवादीचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी शनिवारी पत्रकारांशी बोलताना सांगितलं. मंदिरात ज्याप्रमाणे 365 दिवस पूजा अर्चा होते, त्याप्रमाणे या मंदिरातही पूजा अर्चा होईल. त्यामुळे हे मंदिर भविष्यात प्रती तुळजापुर मंदिर म्हणून उदयास येईल आणि सर्वसामान्यांचं श्रद्धास्थान बनेल, असं आव्हाड यांनी म्हटलं आहे. काळ्या पाषाणामध्ये मंदिर उभारण्यात आलं आहे. थेट तामिळनाडूचे सेलम आणि आंध्र प्रदेशातील विजयवाडा येथील दगडखाणीतून कृष्णशिळा कर्नाटकातील मुरुडेश्वर येथे आणण्यात आल्या. असेंट एडकॉमचे संदीप लोट यांच्या सल्ल्यानुसार वास्तुविशारद संजय बोबडे यांच्या मार्गदर्शनाखाली दानश्री शिल्पकला केंद्राचे मंजुनाथ देवाडिगा यांनी या कृष्णशिळांना आकार देण्याला सुरुवात केली होती. शिखर कळश, नवग्रह, दगडी स्तंभ, आकर्षक कलाकुसर, हत्ती या कृष्णशिळेतून साकारून ठाण्यात आणण्यात आले. काही शिळांना ठाण्यातच आकार दिला गेला आणि प्रत्यक्षात मंदिर आकाराला येण्यास प्रारंभ झाला. लोप पावत असलेल्या हेमाडपंथी शैलीला पुनर्जीवित करेल अशा प्रकारचं हे मंदिर आहे.
हे मंदिर कुठेही एक इंचही अनधिकृत नाही. याला CC पण आहे, याला OC पण आहे आणि म्युन्सिपाल्टीने हे मंजूर करून त्याची OC आता आमच्या हातात दिलेली आहे. साधारण 1500 टन पाषाण वापरले गेलात. सालेम या तमिळनाडूतील भागातून हा दगड प्राप्त करण्यात आला. मुर्डेश्वर कर्नाटक इथे त्याचं कोरीव काम झालं. याच्यात कुठेही सिमेंट, स्टील असे कुठलेही केमिकलयुक्त काही वापरण्यात आलेलं नाही आहे. हे प्राचीन काळी जसं लॉक लावून दगड लावायचे तशी इंटरलॉकिंग सिस्टीमनी हे मंदिर बनवण्यात आलेलं आहे. मला सांगायला भीती वाटते, पण वास्तुविशारदांचं म्हणणं आहे की 500 वर्ष या देवळाला काहीच होणार नाही. म्हणजे आपल्या सगळ्यांच्या 10 पिढ्या गेलेल्या असतील. म्हणजे ठाण्याच्या जडणघडणीमध्ये याच्यापुढे हे देऊळ एक साक्षीदार असेल. या देवळाला जागा महापालिकेने दिली आणि आज हे सुंदर देऊळ जवळजवळ आतमधलं काम पूर्ण झालंय, बाहेरचं अजून काम बाकी आहे. लाइटिंग पूर्ण झालेलं आहे आणि एक प्रेक्षणीय स्थान, पर्यटनासाठी प्रेक्षणीय स्थान म्हणून आता हे नावारूपाला येईल.
ठाणे शहरातील भवानी ज्वेलर्सची प्रतिग्रॅम केवळ 250 रुपयांची घडणावळ. सोने, चांदी, हिरे आणि प्लॅटिनमच्या आधुनिक आणि पारंपरिक दागिन्यांचं विश्वासार्ह दालन भवानी ज्वेलर्स, आईस फॅक्टरी, तलावपाळी, स्टेशन रोड, ठाणे आणि कल्याण लाल चौक येथेही भवानी ज्वेलर्स.